नमस्कार, मी तेजश्री. आज Shri Kitchenमध्ये बनवतीये एकदम वेगळा असा युनिक नाश्ता जो मी माझ्या मुलाच्या टिफिनकरिता बनवतीये. त्याकरिता एक दुधी भोपळा घेतलाय. अगोदर सांगितल्याप्रमाणे आज फक्त मुलगा एकटाच नाश्त्याकरिता होता म्हणून मी अर्धाच दुधी घेतलाय. हवं तर तुम्ही पूर्ण दुधी देखील किसून घेऊ शकता जर संपूर्ण कुटुंबाकरिता हा नाश्ता बनवत असाल तर. आता हा आपण किसणीच्या मदतीने छान असा किसून घेऊयात. साल काढण्याची अजिबात गरज नाहीये. जर दुधी जास्तच निबर असेल, त्याची साल कडक असेल तर साल काढून टाकली तरीही चालेल. देठ मी अगोदर कट केलं नव्हतं त्यामुळे तो आता देठाचा भाग आपण टाकून देऊयात, कारण तो थोडासा शिल्लक राहिला होता. दुधी व्यवस्थित किसून झालाय. लगेचच पुढील कृती करणार आहोत, कारण दुधी किसल्यानंतर जरा वेळातच तो काळा पडायला सुरुवात होते. आता हा किसलेला दुधी या बाउलमध्ये काढून घेऊयात, कारण यामध्ये ना आपल्याला हे पीठ मिक्स करायला जास्त सोपं पडेल. हवं तर तुम्ही ताटाचाही वापर करू शकता. आता यामध्येच टाकूयात अर्धा वाटी रवा. रव्यामुळे ना जो नाश्ता बनवतोय तो चिकटसर न बनता छान असा तोंडात जाताच विरघळतो. सोबतच घेऊयात गरजेप्रमाणे साधारणतः पाऊण वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाऐवजी बेसन पीठ वापरलं तरीही चालेल. मुलगा ज्वारीची भाकरी खात नाही त्यामुळे ज्वारीच्या पिठाचा मी या ठिकाणी वापर केला. आता एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी 5 ते 7 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतले. हे छान असं जाडसर दळून घेतले. हे वाटण देखील मिश्रणात टाकलंय. आता यासोबत टाकूयात चिमूटभर हळद. हळद जास्तही वापरू नका. आणि चवीनुसार मीठ. या नाश्त्याला छान असा चटपटीतपणा येण्याकरिता 1 चमचा साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकलाय. आवर्जून वापरा, यामुळे नाश्ता नक्कीच जास्त टेस्टी तयार होईल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यापूर्वी पहिले मी हळद मिक्स करून घेतली आणि नंतर संपूर्ण साहित्य मिक्स करून घेतले, कारण या नाश्त्यामध्ये आपण सोड्याचा वापर करणार आहे. तर हळद आणि सोड्याची रिॲक्शन होते, त्यामुळे हळद व्यवस्थित मिक्स व्हायला हवी. आता टाकूयात चिमूटभर सोडा. जास्तही सोडा वापरण्याची गरज नाहीये किंवा नाहीच वापरला तरी देखील चालणार आहे. पण मग कसं असतं ना, मुलांसाठी दिलेला पदार्थ जास्त चविष्ट असला की मुलं जास्त आवडीने खाता, त्यामुळे फक्त चिमूटभरच खाण्याचा सोडा वापरला. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. छान असं मळून घ्यायचे, हाताने रगडायचे, म्हणजे मग या दुधीला छान असं पाणी सुटतं आणि यामध्ये संपूर्ण साहित्य व्यवस्थित ब्लेंड होतं. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वापरण्याची अजिबात गरज नाहीये, कारण दुधीला आपोआपच वेळानुसार पाणी सुटायला लागतं आणि यामध्येच आपल्याला संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर लगेच आपण एक ताट घेऊयात आणि या ताटाला मी तेल चोळून घेणार आहे, कारण आपण आजचा हा नाश्ता या डिशमध्ये स्टीम करून घेणार आहे. तर या डिशला तो नाश्ता चिकटू नये, व्यवस्थित डिमोल्ड व्हावा याकरिता तेल अवश्य लावा. यामध्ये व्यवस्थित आपण मिश्रण टाकूयात आणि हाताने एकसारखं पसरवून देऊयात, म्हणजे याच्या छान अशा वड्या तयार होतील, अगदी थोड्याशा फुलतील.
तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये सोडा टाकला तर ढोकळ्यासारख्या देखील या वड्या छान अशा फुलतात, पण मी कमीच सोडा वापरलाय. तर बघा, आपलं मिश्रण एकसारखं व्यवस्थित या डिशमध्ये पसरलं गेलंय. हे मिश्रण तयार करण्या अगोदरच एका कढाईमध्ये 1 ग्लास पाणी मी गरम होण्याकरिता ठेवलं होतं. आता त्यामध्ये आपण ही डिश ठेवणार आहोत, पण त्यापूर्वी यावर थोडेसे पांढरे तीळ टाकते, जे दिसायला आणखी जास्त छान दिसतील. पुन्हा एकदा थोडंसं प्रेस करून द्यायचे आणि आता हा डिश आपण मगाशी गरम करत ठेवलेल्या कढाईमध्ये ठेवून देऊयात. त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलं होतं जेणेकरून ही डिश तळाशी लागणार नाही. आता यावर झाकण ठेवायचे आणि फुल गॅसवर 7 मिनिटे वाफ काढून घेऊयात. आता 7 ते 8 मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघते, मस्तच व्यवस्थित आपलं मिश्रण शिजलं गेलंय. चाकूने ते चेक करायचंय. चाकूला हे मिश्रण चिकटलं नाही तर समजायचंय मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलंय. लगेचच या कढईतून बाहेर काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. तर काही वेळानंतर आपलं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. बघा, हात लावून बघतीये, अजिबात गरम लागत नाहीये. लगेचच याच्या चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेऊयात. बऱ्याचदा आपले मुलं बघा दुधी भोपळा खात नाही, तर त्यांच्याकरिता हा नाश्ता अतिशय परफेक्ट आहे. खूपच आवडीने मुलं खातात आणि त्यांना आपण दुधी भोपळा खातोय हे देखील समजत नाही. तर बघा, काही प्रमाणात आपल्या या वड्या छान अशा मऊ लुसलुशीत फुललेल्या आहेत, खूपच छान अशा तयार झालेल्या आहेत. यामध्ये साखर, लिंबू वापरल्यामुळे याला छान असा चटपटीतपणा येतो. लगेच आपण या फ्राय करून घेऊयात, ज्या आणखी जास्त खाण्याकरिता स्वादिष्ट लागतील. कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकूयात. सोबतच टाकूयात चिमूटभर हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि चिरलेली कोथिंबीर. थोडंसं मीठही टाकायचंय आणि छान असे हे संपूर्ण साहित्य परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मग मिरचीतील तिखटपणा हा कमी होतो. आता आपलं साहित्य व्यवस्थित परतलं गेलंय. लगेच या वड्या टाकूयात आणि छान असे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साधारणतः 5 मिनिटांपर्यंत आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचे आहेत. खूपच मस्त आपला चटपटीत चवीचा नाश्ता तयार झालेला आहे. तोंडात जाताच विरघळतो. घरी जर पाहुणे आले असेल त्यांच्याकरिता काय नाश्ता बनवावा सुचत नसेल तर एकदम परफेक्ट हा नाश्ता आहे. नक्कीच ते तुम्हाला याची रेसिपी विचारतील. लगेचच पटकन टिफिन भरून घेतेय. तयार झालेल्या दुधीच्या वड्या तुम्ही टोमॅटो केचपसोबतही सर्व करू शकता, पण मुलाला ते स्कूलमध्ये अलाउड नाही आहे म्हणून मी नुसत्याच वड्या दिलाय, त्याचसोबत थोडेसे फ्रूट्स दिलेत. तर तुम्हाला आजचा हा नाश्त्याचा प्रकार कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.